नमस्कार मित्रांनो, मी संतोष लोखंडे आणि आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news channel. आज देशातील 94 लोकसभा मतदारसंघामध्ये 18व्या लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया या ठिकाणी पार पडत आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये होत असलेल्या या मतदान प्रक्रियेमध्ये महाराष्ट्रातील 11 लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये राज्यातील काही दिग्गज नेते रिंगणात असल्यामुळे हे 11ही लोकसभा मतदारसंघ चांगले चर्चेत राहिले आहे. तर चला बघूया या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये कोण कोण उमेदवार आहेत आणि कोणाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. परंतु त्या अगोदर जर आपण आपल्या हक्काचं YS news channel subscribe आणि लाईक केलं नसेल तर अगोदर आपण आपल्या हक्काचं YS news channel like करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन दाबायला विसरू नका. सुरुवात करूया आपण बारामती लोकसभा मतदारसंघापासून. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे सर्व देशाचे लक्ष लागलेले आहेत. या ठिकाणी सुप्रिया सुळे व्हर्सेस सुनेत्रा पवार अशी ही लढत होत असून अजित पवार व sharad pawar यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे. त्यानंतर येतो तो सोलापूर लोकसभा मतदारसंघ. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाकडून राम सातपुते हे रिंगणात आहेत, तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे ह्या रिंगणामध्ये आहे. या ठिकाणी काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यानंतर येतो तो माढा लोकसभा मतदारसंघ. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील तर भाजपाकडून रणजित सिंह नाईक निंबाळकर हे रिंगणात आहे. या ठिकाणी मोहिते पाटील यांच्या घराण्याची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ बघूया, तो म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाकडून संजय पाटील हे रिंगणात आहेत, तर उबाठाकडून चंद्रहार पाटील हे रिंगणात आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघ. सातारा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून शशिकांत शिंदे तर भाजपाकडून उदयनराजे भोसले हे रिंगणात आहे. या ठिकाणी उदयनराजे भोसले यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून शाहू महाराज छत्रपती हे रिंगणात आहे, तर शिवसेनेकडून संजय मंडलिक हे रिंगणामध्ये या ठिकाणी आहे. त्यानंतर बघूया रायगड लोकसभा मतदारसंघ. रायगड लोकसभा मतदारसंघात अनंत गीते हे उबाठाकडून तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून सुनील तटकरे रिंगणामध्ये आहे. या ठिकाणी तटकरे यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यानंतर बघूया हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात धैर्यशील माने हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी हे स्वतः त्या ठिकाणी उमेदवार आहेत, तर उबाठाकडून सत्यजित पाटील हे रिंगणामध्ये आहेत.
त्यानंतर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ बघूया. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात उबाठाकडून ओमराजे निंबाळकर हे रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून अर्चना पाटील ह्या रिंगणात आहेत, तर वंचितचे भाऊसाहेब आंधळकर हे देखील या ठिकाणी रिंगणात असल्यामुळे या ठिकाणी तिरंगी लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ बघूया. या ठिकाणी भाजपाकडून नारायण राणे हे रिंगणात आहेत, तर उबाठाकडून विनायक राऊत या ठिकाणी रिंगणात आहेत. या ठिकाणी नारायण राणे यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ लातूर लोकसभा मतदारसंघ. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून शिवाजी काळगे हे रिंगणात आहेत, तर भाजपाकडून सुधाकर शृंगारे हे रिंगणामध्ये आहेत. अशा प्रकारे महाराष्ट्रातील 11 लोकसभा मतदारसंघाकरता आज या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडत असून 3 वाजेपर्यंत 42% मतदान या ठिकाणी झालेलं आहे. हे अत्यंत कमी मतदान असल्यामुळे सर्व उमेदवारांना चिंता लागली आहे.